मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व बळीराजा 4488 फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 28 आक्टोंबर 2025 वार मंगळवारचा नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या म्हैस बाजारात आपणास घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, हा लोह्याचा म्हैस बाजार आहे, जो बाजार गावरान म्हशीसाठी जास्तीत जास्त प्रसिद्ध आहे. त्या बाजारात आज आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लोहाचे म्हैस बाजार भाव. गामल्या वडारवाडी. किती दिवस राहिलेत मामा? इले. काय चलाली दुधाला? 3 लिटर. काय किंमत सांगितली? 80,000 सांगाले. 3 लिटर दुधाला चालू आहे म्हणाले. कासाला का कासाला वगार आहे वासरू हाले आहे. बरं बरं, किमतीला कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा. 8975594660. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. मामा थांबवा. कोणा गावची होय? हांगर घ्यायचे होय. बघून घ्या, गावरांमध्ये थोडं जाफरचं पर्सेंटेज आहे का हो?
जाफर जाफर.
10-20%. मामा, काय किंमत सांगायला? 80,000 रुपये सांगायले. बघून घ्या. तर काय चलाली दुधाला? 3-3 लिटर चलाले. गावरांमध्ये थोडी जाफरचे क्रॉस आहे. ती मागची तुमचीच होय? तिचे काय सांगायला गावरांचे? तिचे 70,000. उभं करा की. हिचं कासाला काय वगार आहे मित्रांनो, बघून घ्या. पियाला वगार तिच्या कासाला. तिचं यायचं आहे काय? गाभण आहे. हिचं दुधात काय गॅरंटी मग?
तिची बी 3-3 दूध.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9158.
9158.
8662.
8662.
04.
04. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार, किमतीला होणार कमी.
गॅरंटी न देऊ.
चालते, ठीक आहे. हांगर घ्यायचे होय म्हणाले, बघून घ्या. मामा वडा पुढे, वासरू पियाले. हुलेवाडी. काय किंमत सांगायला? 55,000 सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे. किती वेळ नाही मामा? तिसऱ्याने इली. काय दिलंय? वगार आहे. कोणती होय? बर बर, पार्टी दिसाली म्हैस, वगार मोठं दिसाले. आ दूध दोन्ही टाइम 2.5 लिटर आहे. कासाला वगार आहे, वगार ठोकर आहे. किती महिने झाले येऊन? 3-4 महिने झाले येऊन. मामा, मग किंमत जरा जास्त वाटली.
बसल्यावर सौद्याला कमी जास्त होईल ना.
कमी रमी होणार. बघून घ्या, गावरानमध्ये आहे. वगारीवर पाच ती. मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
4249.
4249.
11.
11. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हो.
हा, कमी रमी होतील किमतीला.
गोदमगाव.
गोदमगावची. काय किंमत सांगितल्या?
किंमत 65 सांगा.
65 सांगायले. गावरानमध्ये म्हैस आहे. किती दिवस राहिलेत मामा?
तीन तीन देते.
दूध येईल?
इली नाही, गाबणी आहे.
किती दिवस राहिलेत?
4-5 दिवसात.
4-5 दिवस राहिले. शेतकरी की व्यापारी मामा?
शेतकरी, शेतकरी.
बरं बरं, 5 दिवस राहिलेत म्हणाले. 65,000 सांगल्या काय?
हो.
बघा आता. तिकडे घ्या सोडून. 3-3 लिटरची गॅरंटी द्याले दुधाची गावरानमध्ये. मामा, कितव्यानं असेल? हो, कितव्यानं असेल मामा? दुसऱ्यानं आहे म्हणाले. बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा आहे. उभं करा ह्या म्हशीकडे. ही होय वाटते की. बर बर, ते मुरा एक आहे काय? बर. मामा, सडा अंगाची काय गॅरंटी राहील की? या मुराचे काय सांगायला? 1 लाख रुपये, 1,10,000 म्हणा. हिची काय दुधाची गॅरंटी?
हिची 6-6 लिटर.
6 लिटर टाइमला म्हणाले. बघून घ्या, मोठ्या मापात म्हैस आहे मित्रांनो. हो, बघून घ्या. ओव्यात कासाची अडर क्वालिटी मित्रांनो, बघून घ्या. मामा, हिची सडा अंगाची सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
9673.
9673.
4054.
4054.
55.
55. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर म्हशीत किमतीत कमी रमी होतील की?
हो, होतात.
हा, देणार जमून. बरं बरं. कुठल्या आहेत म्हशी?
हे वाशिमचं.
वाशिमच्या हात, बघून घ्या हा.
मंगरुळपीर.
मंगरुळपीर वाशिमच्या म्हशी हात मित्रांनो, बघून घ्या. किती म्हशी आहेत मामा?
म्हशी आहे
11 म्हशी आहेत. तर सोडलेलीचा काय रेट आहे? 85,000 सांगालेत. बघून घ्या, थोडं शिंग पकडलेलं आहे, पण अडर क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. कधी खाली झाली रे भैया? दूध किती आहे हिला? दूध कितना है?
9 लिटर.
कासला काय आहे?
आले आले.
हेला है. इसका क्या रेट है?
इसका 75.
75. पहिलोर की का?
उसका 55.
55,000 म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या. हे 55,000 म्हणालेत.
याचे 60,000.
60,000 म्हणालेत. बघून घ्या हिला.
याचे 60,000.
इसमें जने वाली कौन सी है?
जने वाली ये.
55 वाली जने वाली है कि वो पहिलोर की?
75 वाली है जनेली.
ये जनने की है?
ये जनने की गाभण है.
गाभिन है. इसका क्या रेट है? तीसरी वाली का?
ये 65.
ये भी गाभिन है? 65,000. इसके क्या?
इसके 55,000.
55,000. ये?
60,000.
60,000. वो पहिलोर की?
ये 45,000.
45,000. ये भूरी?
वो भी 45.
45. वो?
हाँ, वो 40.
और ये तुम्हारी है क्या?
हाँ, वो
छोटी छोटी.
और ये छोटी?
35,000.
ये 35,000.
35,000 देने का बोलो इसके.
32 को 32.
32 को देने का है क्या?
कितने दिन रहे वाले इसके?
10 10 10.
दांत में कितने हैं?
दो दांत.
दो दांत में है क्या? कितने जानवर लाए आज? 11 जानवर लाए. पुसद क्या है, मंगरूळ पीर. और सब भरोसा है वो जानवर का, गारंटी सब है. थन की आंख की गारंटी है. मोबाइल नंबर बताओ.
नंबर बाबू बताओ.
बता रहे भाई, मोबाइल नंबर बताओ.
नंबर दे जरा.
ओ मामू, वो 32 वाली का क्या फाइनल होगा? छोटी वाली इधर की?
छोटी वाली 32.
25, 26,000 को देने का है. तो चलो, इसका व्हिडिओ बना केला तर मैं. बघून घ्या मित्रांनो, आखरी 26,000ला देऊत म्हणालेत. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघायची, एकदम छोट्या मापामध्ये आहे. 26,000ला म्हैस देऊत म्हणाले. शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या. 3 फूट हाईटमध्ये आहे. कितने दिन रहे भाई इसके? 10 दिन रहे वाले. चलो मामा, मोबाईल नंबर सांगा.
7517352314.
75 17.
17. 35.
35.
23.
23.
14.
14. तुमचे 10-11 म्हशीचा व्हिडिओ घेतलाय. प्रत्येक म्हशीचा रेट हे चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. वो 26 वाले क्या लास्ट में क्या हो गए क्या कम और?
नाही, कमी होणार नाही, वाढणार आहे.
हाँ, 26 में देने का बोल के लास्ट बोल दिया.
बस लास्ट.
चैनल के माध्यम से गिरायक आएगा तो कम ज्यादा करके दे देंगे. ठीक है. सांगितले भैया? 75.
महाराज, जरा गडगड बोला की.
वडापूर. 75 म्हणाले तर बघून घ्या. गावरानमध्ये म्हैस आहे. किती वेळ त्याला आहे?
दुसऱ्याने.
दुसऱ्याने. दुधात काय गॅरंटी राहील?
3 लिटर.
3 लिटरची गॅरंटी राहील मला. 75,000 किंमत सांगायची.
पांढरीची म्हैस यायची.
येणे की यायच्या? खाली व्हायची राहिली मित्रांनो. गाभण आहे म्हैस. किती दिवस राहिले? किमतीला कमी रमी होईल ना भैया? मोबाईल नंबर सांगा.
84.
84.
11.
11.
94.
94.
53 19.
53 19. दुसरी कोणती आहे? हिचं काय सांगितलंय? मेंढ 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 जातीचं.
हा, मिनी.
मेंढा जाती.
Mini mini.
हिचे 60.
60,000 सांगायले तर बघून घ्या मित्रांनो.
सोड की.
दुधाला काय चालली?
तीन तीन आहे.
तीन तीन आहे. ही होय की?
हा.
हिचं काय सांगलंय?
तिचे 50.
हिचं काय किंमत? म्हणजे दुधाला?
45.
दुधाला दुधाला दोन दोन. तर आता ते मोबाईल नंबर कंटिन्यू करायचं तुमचा. हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. तिन्ही म्हशी तुमच्याच होता. बर, हे दोन्ही लिहिल्या का हिच्या कासाला?
हाल्या.
या मेंढा जातीच्या म्हशीला हाल्या आहे हिला?
तिला हाल्याच आहे.
दोन्हीच्या हालेवाल्याच हाता काय? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. जोड्याचं काय सांगितले?
1,30,000 जोड्यानं द्यायचे. फोडून सांगायचं झालं तर फोडून 65 65 प्रमाणे देणार म्हणाले. तर बघून घ्या, हे यायच्या किती दिवस राहिलेत? 8-8 दिवस राहिलेत. बघून घ्या, गावरानमध्ये म्हशी आहेत. हिचं काय सांगितलं या मुराचं?
त्या मुराचे 75.
75,000. किती दिवस राहिलेत? 8 दिवस. हिचं काय सांगितले?
हे इकली.
केवढ्याला दिली?
बामणीच्या पाटलाने घेतली.
केवढ्याला दिली?
त्याने घेतली 60ला.
60ला घेतली. ही पलीकडे?
तिचे 65.
65,000. दूध किती आहे हिला? 3-3 लिटर दूध आहे. मोबाईल नंबर सांगा.
97 66.
97 66.
98.
98.
50 94.
50 94.
94.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालतं, ठीक. बघून घ्या, गावरान सोलापूरमध्ये क्रॉस असलेली हळदची. कासाला काय?
कशाला वगैरे.
<clears throat> किती दिवस झाले खाली येऊन?
खाली होऊन झाले 8 दिवस.
8 दिवस. दुधाला कशी चालली?
दुधाला थाना लिटर आहे.
थानाला लिटर, 4 लिटर. काय किंमत ठेवली?
किंमत 85.
85,000 सांगायले. तर गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या कासाची वगैरे क्वालिटीची, ऑर्डर क्वालिटी. मामा, दुधाची गॅरंटी राहील?
दुधाची गॅरंटी.
बर, वडापुडी, शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
97 65.
97 65.
53.
53.
42 95.
42 95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. शेतकरी की व्यापारी? कोणतं गामले? हळदवचे. बरं बरं. दुधाची पक्की राहील?
दुधाची पक्की गॅरंटी.
ठीक आहे, ठीक आहे. कपाळ चंद्री असलेली म्हैस आहे मित्रांनो, गावरानमध्ये जामगाव शिवणीची होय. किती वेळ त्याला आहे? 5 लिटर दूध आहे टाइमला. गुजरमध्ये म्हैस आहे मित्रांनो. काय आहे कासाला हिच्या?
हले आहे.
खायला आहे. 5 लिटरची गॅरंटी राहील मामा. काय किंमत ठेवली?
95.
95,000 म्हणा. किती दिवस झालं खाली झाली?
10 दिवस झाले.
10 दिवस झालं खाली झाली. पक्की आहे दुधाची?
गॅरंटी.
बर बर, गॅरंटी. किती वेळ आला आहे म्हैस?
तिसऱ्या तिसऱ्या.
तिसऱ्यान आहे, बघून घ्या. खाली आहे. बर बर. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. 5 लिटरची गॅरंटी आहे म्हणाले दुधाची. मामा, पक्की गॅरंटी?
पक्की गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
57.
57.
58.
58.
09.
09.
86.
86. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो.
हे कोणाच्या होता? ठीक आहे, कमी रमी होतील.
हो.
काय किंमत सांगायला?
72 सांगायला.
72.
हा, बाबुलगावची आहे बघा, प्युअर खड्यावरली म्हैस आहे.
बर बर, बाबू.
लिटर दूध दिली बघा.
4 लिटर. किती दिवस राहिलेत?
आता 5-6 दिवस घेते.
5 दिवस राहिलेत म्हणाले. किंमत?
किंमत सांगायची 72.
हा, द्यायची?
यायचं कमी कमी करून देऊ आपण.
मोबाईल नंबर सांगा.
9209.
9209.
50 40 23.
50 40 23. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, चालते, ठीक.
हा.
आणि 5-6 दिवस.
बर, कुठून तुम्ही?
आम्ही कलंबरच्या.
कलंबरचे, बर बर.
म्हणजे वगैरेच आहे भाऊ.
हा.
चिंचोली, चिंचोली.
चिंचोलीची भाई. मामा, कोण्या जातीत? म्हैसाणामध्ये येते काय? बर, काय किंमत सांगितली हिची किंमत?
तिची किंमत 75.
75,000 सांगाले. दुधाला कसं चलल?
दुधाला 400.
4 लिटरची बांधी राहील मामा. कासाला काय हिच्या?
कसाला आल्या.
हाले आहे. मग या किती म्हशी आहेत आज तुमच्याकडे?
आपल्याकडे सात आहे, सहा आहे.
सहा म्हशी आहेत. हिचं काय सांगितले?
ते दिली 75.
75ला दिली. हे दोन नंबर?
65.
65,000 सांगाले. कासाला?
आल्या.
हाले आहे. हिचं काय सांगायला?
तिचे 62.
62,000. या तीन नंबरचे ते बघून घ्या. हे बारकीचे?
तिचे 61.
61,000 सांगायला. आणि हे हिचे?
ते दिली, ते पारखी आहे, ती 4 महिन्याची लागत.
दिली की केवढ्याला दिली 4 महिन्यात लागत?
ते 50 लाख.
50ला. ती पलीकडे?
ते 85 लाख.
दिली दिली. सांगा मोबाईल नंबर. हा, मोबाईल नंबर सांगा.
9699.
9699.
75.
75.
4790.
47. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, ठीक आहे. नेहमीसाठी इथं दावण राहते. कोणतं गाव तुमचं?
चिंचोली.
चिंचोली कुठे येते?
बाचोटीच्या समोर.
बाचोटी, कंधार तालुक्यातल्या चिंचोलीचे होय. बघून घ्या, विशेष दावण राहते याची गावरान म्हशीची. सालाचे 12 महिने लोह्यात दावण राहते. कोण्या कोण्या बाजारला?
नायगाव, लोहा.
नायगाव, लोह्यामध्ये दोन्ही ठिकाणी दावण असते. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर.